सुप्रभात मित्रांनो, आजच्या ठळक बातम्या. लातूरमधील भाषणात विलासराव देशमुखांच्या आठवणी पुसल्या जातील या आपल्या विधानावर भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी दिलगिरी व्यक्त केली. रितेश देशमुख यांनी लिहिलेले पुसता येते, मनावर कोरलेले नाही असे प्रत्युत्तर दिले होते. यावर चव्हाण म्हणाले की विलासराव खूप मोठे नेते होते. माझ्या विधानाने भावना दुखावल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो. राजकीय दृष्टिकोनातून याकडे पाहू नका, असेही ते म्हणाले. बीड शहराच्या बायपास मार्गालगत मृतदेह आढळले. तरुणाची पत्नी प्रियकराच्या मदतीने हत्या केल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. शाहूराज सूर्यवंशी असे या मृत तरुणाचे नाव असून दगडाने ठेचून त्याचा खून करण्यात आला आहे. शाहूराज हा दारूच्या नशेत वारंवार मारहाण करत असल्याचे आरोपी पत्नीने गौरीने म्हटले आहे असून या त्रासाला कंटाळून तसेच प्रेमसंबंधातील अडथळा दूर करण्यासाठी शाहूराजचा खून केल्याचे उघड झाले. जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथे मुलानेच झोपलेल्या वडिलांचा लोखंडी पाईपने निर्घृण खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. विठ्ठल गायकवाड असे मृत व्यक्तीचे नाव असून दारूच्या व्यसनातून हा प्रकार घडल्याचे समोर आले. श्रीकृष्ण उर्फ सावता विठ्ठल गायकवाड, वय वीस असे या आरोपी मुलाचे नाव असून खून केल्यानंतर अज्ञात व्यक्तीने वडिलांचा खून केल्याचा बनाव त्याने केला होता. मुंबईचा उल्लेख बॉम्बे असा करता हे शहर महाराष्ट्राचं नसल्याचं वादग्रस्त वक्तव्य भाजपचे नेता के अण्णामलाई यांनी केले आहे. मुंबईच्या व्यवस्थापनेसाठी योग्य लोक बीएमसीमध्ये बसावे लागतील, असंही अण्णामलाई म्हणाले. के अण्णामलाई हे तरुण तमिळनाडूतील भाजपाचे प्रदेशाध्यक्ष असून ते मुंबईत भाजपाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आले आहेत. अण्णामलाई यांच्या वक्तव्यानंतर आता राज्यभरात टीकेची झोड उडाली जात आहे. इंग्लंडचा माजी क्रिकेटपटू केव्हिन पीटरसनशी बोलताना भारताचा माजी अष्टपैलू खेळाडू युवराज सिंगने एक भावनिक खुलासा केला. कॅन्सरशी झुंज देत असताना डॉक्टरांच्या एका वाक्याने त्याला या आजाराशी लढण्याचे बळ दिले, असे त्याने सांगितले. डॉक्टर त्याला म्हणाले होते, तू असा बरा होशील की जणू तुला काहीच कधीच कॅन्सर झाला नव्हता. यावेळी डॉक्टरांनी त्याला क्रिकेट आणि उपचार यापैकी एकाची निवड करण्याचा पर्याय दिला होता.
कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यातील शालेवाडी येथील ओंकार बर्गे आणि एका अल्पवयीन मुलीने जंगलात एकाच झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. शुक्रवारी दुपारी दोघांचे मृतदेह हे लटकलेल्या अवस्थेत आढळल्यानंतर परिसरात खळबळ उडाली. प्रेम प्रकरणातून हे टोकाचे पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती असून ही आत्महत्या आहे की घातपात याचा तपास पोलीस करत आहेत. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक पथकाने जालन्यात मोठी कारवाई केली. मिळालेल्या माहितीनुसार एक जानेवारीला दुपारी दोन वाजून अठ्ठेचाळीस वाजता नागेवाडी टोलनाका येथील चेकपोस्टवर वाहनांची तपासणी सुरू असताना एक गाडीच्या क्रमांकाची हुंडाई क्रेटा गाडी कसून झडती घेतली. यावेळी कारमध्ये तब्बल अठ्ठ्याण्णव लाख रुपये आढळले. नंतर S T S S T पथक व चंदनझिरा पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी तातडीने ही रक्कम पंचनामा केला. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सत्तर हजार कोटींच्या भ्रष्टाचाराचे आरोप करणाऱ्यांसोबत मी सत्तेत बसलो आहे, असे म्हणत भाजपावर निशाणा साधला होता. यावर भाजपा नेते चंद्रशेखर बावनकुळेंनी प्रत्युत्तर दिले, आम्ही मागची पानं चाळली नाहीत. अजितदादांना बोलता येणार नाही. तसेच सत्तर हजार कोटी घोटाळ्याच्या सुनावणीचा निकाल अजून लागलेला नाही. त्यामुळे यावर भाष्य करणे अभिमानास्पद नाही, असे बावनकुळेंनी अजितदादांना सुनावले. नव्वद हजाराच्या कर्जाचे दोन लाख रुपये फेडूनही शेतकऱ्याचे अपहरण करून विवस्त्र करत मारहाण करून विष प्राशन करण्यास भाग पाडल्याची घटना इंदापूर, पुणे येथे घडली. राहुल बरकडे असे पीडित शेतकऱ्याचे नाव असून त्याची दोन हजार चोवीसमध्ये घेतलेले नव्वद हजार दोन लाख रुपये फेडल्यानंतरही आरोपीकडून पुन्हा नव्वद हजार रुपयाची मागणी वारंवार करत होते. या प्रकरणी इंदापूर पोलीस ठाण्यात चार जणांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. युके डिमेन्शिया रिसर्च इन्स्टिट्यूट आणि इम्पीरियल कॉलेज लंडन यांनी केलेल्या अभ्यासानुसार दर आठवड्याला वाईट स्वप्ने पडणाऱ्या प्रौढांमध्ये सत्तर वर्षाच्या आधी मृत्यूचा धोका तिप्पट असतो. एका अभ्यासानुसार वाईट स्वप्ने ही धूम्रपानापेक्षाही धोकादायक असू शकतात आणि ते जलद वृद्धपणाचे लक्षण दिसू शकतात.
बीड शहरात एका खड्डा खोदणाऱ्या मजुराचा गोळीबारात मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. हर्षद शिंदे असे मृत मजुराचे नाव असून तो नगर परिषदेत रोजंदारीवर काम करत होता. जुन्या वादातून झालेल्या गोळीबारात हा खून झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून घटनेनंतर आरोपी विशाल सूर्यवंशी पळून गेला आहे. अमी अमेरिकी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प व्हेनेझुएलाप्रमाणे भारताच्या पंतप्रधानाचे अपहरण करतील का, असा धक्कादायक प्रश्न काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी उपस्थित केला आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे यांनीही मोदींवर ट्रम्प यांच्या दबावाखाली काम करत असल्याचा आरोप केला आहे. अमेरिकेनं व्हेनेझुएलामध्ये रात्रीच्या वेळी लष्करी कारवाई करून तिथल्या अध्यक्षांना ताब्यात घेतले होते. अखिल भारतीय सराफ असोसिएशन माहितीनुसार मजबूत जागतिक संकेतामुळे दिल्लीत सोन्याची किंमत सलग चौथ्या दिवशी वाढल्या असून आज ही किंमत अकराशे रुपये वाढून एक लाख एक्केचाळीस हजार पाचशे प्रति दहा ग्राम झाली. सलग तिसऱ्या दिवशी चांदीचे भाव वाढून दोन लाख एकावन्न हजार रुपये प्रति किलो झाले असून मागील सत्रात चांदीचा भाव दोन लाख चव्वेचाळीस हजार रुपये प्रति किलो होता. दरम्यान आंतरराष्ट्रीय बाजारात स्पॉट गोल्ड भाव चार हजार चार लाख चारशे साठ डॉलर प्रति औंस आहे. पुणे मनपा निवडणुकीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या जाहीरनाम्यात मोफत मेट्रो आणि बस सेवा देण्याचे मोठे आश्वासन दिले आहे. शहरातील वाहतूक कोंडीमुळे इंधनावर होणारा आर्थिक वार्षिक खर्च दहा हजार आठशे कोटी खर्च वाचवण्यासाठी सार्वजनिक वाहतूक मुफ्त करण्याचा त्यांचा प्लॅन आहे. खासगी वाहने कमी झाल्यावर शहर प्रदूषणमुक्त होऊ शकते, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सतत मिळना मिळालेल्या अंमलबजावणी करण्याचे यांनी जाहीर केले आहे. मित्रांनो, रोजच्या रोज बातमीसाठी आम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.